शुभ दुपार सगळ्यांना. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव Mr & Mrs Sorte. So please या लाईक, गप्पा मारूया. सर्वांना नोटिफिकेशन गेले की नक्की सांगा. Thank you for like ज्याने कोणी केलेलं आहे पहिलं.
Hello. Switch off. Thank you for comment करण्यासाठी. हॅलो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि ज्यांनी कोणी पहिलं लाईव्हला लाईक केले त्यांना सुद्धा. Milk dealer milk, hello hello, नमस्ते. तुमचं पण स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. How are you? मस्त मस्त, तुम्ही कसे आहात? सो प्लीज सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. आणि thank you सगळेजण लाईव्हला आले त्याबद्दल. So beautiful, thank you so much. जर माझे ब्लॉग्स आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज जास्तीत जास्त नक्की शेअर करा. हॅलो सभी को नमस्कार, नमस्ते. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. शब्दकोडे लाईव्ह कोणाकोणाला खेळायला आवडणार आहे नक्की सांगा. सो लवकरच मी शब्दकोडे लाईव्ह घेऊन येणार आहे. आपण लाईव्हला येऊन शब्दकोडे खेळूया. कोडं सोडवायला कोणाकोणाला आवडतं? तनिषा, हॅलो, नमस्ते. आज खूप नवीन नवीन लोक लाईव्हला आलेले आहेत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you so much. Comment करत राहा. जास्त वेळ लाईव्ह नसणार आहे, तर प्लीज सगळ्यांनी कमेंट नक्की करा. नमस्कार, जे कोणी लाईव्ह येत आहे तो प्लीज कमेंट पण नक्की करा. Thank you for like केल्याबद्दल, सेकंड लाईक आल्याबद्दल. कमेंट करत राहा. स्टॉप झालेले आहेत कमेंट्स. तुझ्या माझ्या संसारात आणि काय हवं, तुझ्या माझ्या काय फुल नवं, नव्या घरामध्ये काय नवीन घडलं.
दिस जाते दिस प्लीज सगळ्यांनी सपोर्ट नक्की करा. लवकरात लवकर आपले 500 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. सो प्लीज न्यूयॉर्कपर्यंत नवीन वर्षाची सुरुवात 500K कंप्लीटनी करूया. सो प्लीज नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा. तुम्हाला दाखवते, इथून रेसकोर्स दिसतोय तुम्हाला, मी दाखवते बॅक कॅमेरा करून. सो इथे बघू शकता, हे समोर आहे रेसकोर्स, इथे हे रेसकोर्स आहे. ठीक आहे. आणि जर पलीकडे जर त्याच्या आधी जर बघत आहात तिथे महालक्ष्मी स्टेशन आहे. सो इकडे बघू शकता, हे आहे बॉम्बे सेंट्रल स्टेशन आणि हा पूर्ण पट्टा आहे रेसकोर्सचा. हा पूर्ण पट्टा आहे रेसकोर्सचा. Thank you तिसरं लाईक केल्याबद्दल. कमेंट पण नक्की करत जा, कोण आलंय ते कळेल. अहो माझं लाईक गेलं निघून.
कोणी कोणी रेसकोर्स बघितला आहे? घोडे रेसकोर्स. कमेंट करत रहा, कमेंट करत रहा, कमेंट करते रहो. हाय, नमस्ते, नमस्कार सभी को. लोक येतात, लोक जातात. शेवटचा एक मिनटं राहिलेला आहे. तो एक मिनटं पार झाला की मग लाईव्ह बंद होणार आहोत. तेरे बिना दिल का दिल लगता नहीं. तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको, तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको, छोड़ के शहर में चले जाएंगे. बाय. चला सगळ्यांना.